वरण एवढ्याला गोळा पोलले तू आपल्या जगाली पडला होता माहिती <laughs> परत समजलं की जागेवरच एक्सपायर झालंय वायरमॅन कोण होता ना की नाव काय आज गावातल्या लोकांना त्याचं नाव सुद्धा माहित नाही नमस्कार टुडे समाचार न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे मी हुकमत मुलानी आपल्या जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद धाराशिवच्या कुठं काही कोणती घटना घडली ना त्या ठिकाणी जातो मी आणि त्या ठिकाणची वास्तव परिस्थिती काय आहे हे दाखवण्याचं काम करतो आम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं टुडे समाचार हे न्यूज चॅनल आर बातम्या दाखवणार आहे दुःखद घटना असो किंवा कुठलीही असो वेगवेगळ्या घटनेच्या ठिकाणी जिथे घडतात त्या ठिकाणी जातो आम्ही आणि नेमकं काय आहे वास्तव परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करतोय अशीच दा एक धाकादायक घटना आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये घडलेली आहे परंडा तालुक्यातलं जाके पिंपरी हे गाव आहे आणि या गावामध्ये एकुलता एक, एक मुलगा होता त्याचं आता बावीस तारखेला लग्न होतं परवा दोन दिवसावर लग्न येऊन ठेपलं आणि काल तो मुलगा करंट लागून त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला त्या गावात पोहोचलो मी आता आणि त्या घरी नेमकं काय परिस्थिती झाली होती वास्तव परिस्थिती काय आहे अतिशय दुःखद घटना घडलेली आहे एक एक मुलगा आणि काल त्याचं निधन झालं दुखद घटना घडली आई वरद्ध आहे वडील नाहीत त्याला त्याच ते घरी त्याच गावात पोहोचलो मी हे त्यांचं घर ऐकलं आणि इथं नातेवाईक बसलेले त्यांच्या आई आहेत हे जे नातेवाईक आहेत ते, ले ले ते, आए आए ते, ना ते आता तिथं आहेत आज काल काल घटना घडली या गावामध्ये आणि आज आम्ही पोहचलोय आज वीस जून तारीख आहे काल एकोणीस जून ला या गावामध्ये घटना घडली आणि धक्कादायक घटना नेमकं काय घडलं होतं <coughs> जो मयत झालेला मुलगा आहे ना त्यांच्या आईची प्रतिक्रिया सुरुवातीला आपण जाणून घेऊ काय घटना घडली होती परिस्थिती कशी होती काय झालं होतं नेमकं माझ्या मुदिवला करा घ्या गे काय विकतीला व्यवस्थित सांगा काय काय झालं होत काल नेमकं काय घटना काय घडली होती काय झालं काय करू आता काय घटना का, काय झालं होतं काय घरून का। का, बाई आठ ला ते मला, मला, मला वसी वसी ने, ने का, तर लावून कु म्हणलं तरी गेला गावाला जायचंय म्हणणं होत माघारी येतो गाय म्हणलं तरी करून जा म्हणलं तरी केली नाही मला व्यवस्थित व्यवस्थित नेट सांगायला नका आता घटना तर घडलेली आहे दुःखद घटना घडली किती होते तुम्हाला तेवड मुलगा वाटतय मी पाठीवर नवस करून मागून घेतला वाटतय मला दोनच चिमण्या एकच मुलगा काय झालं काय काय झालं काय म्हणून कळलं होतं तुम्हाला तुम्ही कुठं होतं कस गिच्या माझ्या अकरा कार्यक्रम झालाय झालं कुठं झालं ती घटना कुठे झालंय गावाच्या तुमचा तर वायर मी नवत गेट नीट करायला गेलय आताच काम झाला तर आताच गालीच पडलय वर ना एवढ्या गोळ्या पडलय सगळं तुट जाव सगळ जिंग आजच पोल माझ्याकऱ्याला हॉस्टाल कराय आली नाही आई सध्या म्हणून दिलं नाही त्याला वगैरे तिथं काय माहिती घरी आलं कुणी सध्या कुत्र आलं नाही तुम्ही तर काय झालं काल मला माहित नाही तिथं लग्न होत दोन दिवस लग्न रविवारी परत करायचं होतं त्या मास्तरनी आणलं होत पाडायची होती कि रविवारी लग्न करायचं होतं रविवारी रविवारी अगदी टाकू म्हणला होता रमेश मास्तर आपण म्हणलं त्या आई बाप न तिचा मामा तिला लग्न करून देत कर आई एकाई एकाई एकाई। आता परत माझ्या देवानी बघून दिलं मला माझ्या आवसात मातीला काल देवानी मुलगा मला होता येत तुम्हाला दोनच मुली ते आई एक आई रडू नका आता ऐका रडू नका मला व्यवस्थित सांगा नेमकं आता इथं काल घटना घडल्यावर सुरुवातीला कोण आलं होते कोणीच आलं नाही सध्या कुणी कुत्र आलं नाही चालव तेवढं काय सध्या कोणी बघायचं शिकला होता मुलगा तुमचा पोरग माझं बारावीला जायचं तर गेलं नाही लाईटच काम किती दिवस झालं करत होता चार पाच वर्ष झालं करीत होता त्याला पैसे कोण देत होत का असंच करत करायक होत पगार बी आता म्हणला इस हजार गावातली दीप वरची किल्ली साहेब आणि पांच्या मला काय माहिती सांगत नव्हता आता इस हजार झाली म्हणलं या वर्षात पेट्रोल द्यायचं त्याच्या गाडीला तर काय मला सांगत होता काय शेत कुठे दोन एकर सध्या नाही की अर काय करू मी माझ गेल तर मला तरी राहून काय करायचंय मला बघायला कोण आहे मरून बोलले माझ्या गेल्या तुम्ही बहीण आहेत ना काय झालं होतं काय कळालं तुम्हाला तुम्ही पण आहेत ना बहीण बहिण काय काय झालं होतं काल काय कळालं तुमचं भाऊ काय करत काय माहित नाही मला पप्पांनी फोन केला असं झालं केला कोणी पप्पानी चुलत म्हणून आम्ही आलो तर तिकडं बघाय गेलो तर कमलेच्या खाली पडला होता वायची मरणाची माणसं जमली होती आत लावून सुद्धा दिला नाही <laughs> तुम्ही कुठं असता तुम्ही किती बहिणी तुम्ही दोघी कुठं दिलेलं त्यांना कुर्डूत काय माहित नाही मला तुमच्या तुमचं बोलणं कधी झालं होतं रात्री फोन गेलता मला म्हणला घरी करतो पुन्हा घरी गेल्यावर नाही गेला फोन ना मला काय म्हणले तुम्ही मला बोलायचंय म्हणला घरी गेल्यावर करतो मी बाहेर गेलाच नाही पुन्हा लग्न जमलं होतं त्यांचं लग्न होत आता परवा दिवशी मला सांगितलं नव्हतं आता तर चालतं त्यांच मुलगी बघितली बघितली होती नाही त्यांच चालू होत बघायचं मला सांगितलं नव्हतं आणि आता ते दिवशी म्हणत होते काय म्हणले भाऊ तुम्हाला नव्हता मला काय म्हणला घरी गेले करतो म्हणला नेसत फोन केला पण नाही केला झालं असलं झालं सकाळ सकाळ नव्हतं केलं बाकी धक्कादायक घटना घडली आहे गावामध्ये त्यांचं घर आहे आतमध्ये बघूया आपण घर कसं आहे ते थोडा कॅमेरा आतमध्ये एक कॅमेरा मारा थोडा नेमकं घरच्या आतमध्ये सुद्धा परिस्थिती काय आहे एक भैरवनाथ लांडगे नावाचा मुलगा स्वतः खाजगी काम करायचा लाईट दुरुस्तीचं काम आणि दुर्दैवी त्याचा काल मृत्यू झाला बावीस तारखेला त्याचं लग्न होतं साखरपुडा आणि त्याच्यातच लग्न करणार होतं ते, ते नेमकं घटना जी घडते ना त्या ठिकाणी जातोय आणि काय परिस्थिती आहे वास्तव परिस्थिती एक एक मुलगा हरवला धक्कादायक घटना गावात घडली तिथंच मी पोचलोय आता नातेवाईक सुद्धा आहेत त्यांच्या सोबत तुम्ही कोण आहेत त्यांचे बर त्या मुलाचे काय परिस्थिती कशी होती नेमकं काल सकाळी लवकर उठला तो उठला आणि म्हणला नाही का आईला सांगितलं आईच्या आधी आंघोळ केली आणि डायरेक्टली तिथं इथं पोल आहे गावाच्या तिथं तिथं गेला लाईट बंद करायला गेला तो बंद करायला गेला का चालू काय एक शेकंद पण लागून दिला नाही पोल हा हात लावतो का नाही तोपर्यंत लगेच मानच वरती करून दिली नाही त्याला आणि त्याला येऊन बाहेर गावाला जायचं होतं मावशीच्या गावाला आणि त्याच्या आधीच दोन दिवस आमचं बोलणं वगैरे झालं आम्हाला असं वाटलं त्याला काम वगैरे व्यवस्थित येते म्हणून आम्ही पण करून दिलं नाही आम्हाला करून द्यायचं नव्हतं एकुलता एक मुलगा येतोही नवसाने मागून घेतलाय त्याचे वडील पण खूप दिवस झालं वारलेले आहेत आणि दोघी बहिणी आहेत करून खाती फॅमिली सगळी खूप परिस्थितीतून दिवस काढलेले आहेत पण आज हे दिवस एवढे वाईट आलेत आहेत ना की अक्षरशः आम्हाला पण आम्ही पण काहीच करू शकत नाही आणि आज ते मुलाचं कधी बोलणं झालं बोललं ते आमच्या इथे कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला आलता तो माझ्या भाचीचाच होता तिथं परांड्यातच परवाच्या दिवशीच आमचं हे सगळं बोलणं झालं आणि आम्ही आमच्या तिथं पिंपरखेडमध्ये राहिलो आणि तो गा इथं आला आणि त्याच्यानंतर आज पण मी पिंपरीला येणार होते पण काल सकाळीच एवढी म्हणजे आम्हाला काहीच म्हणजे चहा सुद्धा कुणी घेतला नव्हता उठला ती पण चहा सुद्धा घेतला नाही उठला की घराच्या बाहेर पडला तो mm. आंघोळ केली गुरुवार होता आयला करायला सांगितलं जाऊ पासाचं वगैरे जेवायला आवर म्हणला आपल्याला जायचंय घाईघाई काय घडलं त्याला तिथं म्हणजे रोजची कामं करतो ते पण असं कळ कधी का घडलंय आम्हाला पण कळलं नाही का त्याला पण कळलं नाही तो तर काम ते खूप दिवसापासूनचा करायचा तो पण आम्हाला नको वाटत होतं पण आम्हाला काय वाटलं काही दिवसांनी की बाबा त्याला येतंय सगळं जाऊ द्या करू द्या म्हणून आम्ही एवढे आता एक वर्षभरात काही त्याला सांगत नव्हतो पण त्याच्या आधी आम्ही सांगत होतो की बाबा कसं काम आहे काय काम आहे हे तुलाच माहिती आम्हाला काहीच माहिती नाही पण असं वाटलं नाही का आणि गरीबाच्या मुलाला जर एखादं काम भेटलं तर ते आवडीनं करतच ना म्हणून त्यांनी केलं पण ते खूप रिस्की होतं आणि धोकादायक झालं आणि खूप वाटवळ झालं आलं नाही घरी भेटायला कोणीच नाही आलेलं अजून कोणी आलेलं नाहीये कालच्यापासून तरी आम्हीच आता आईवर एवढा डोंगर बसाय म्हणजे आता पर्याय म्हणजे खूपच आम्ही पण काही म्हणजे काय करणार वगैरे काय केले काही तक्रार काय आता काय केले गावातले आम्ही तरी कुठं आम्ही त्यालाच बघतोय त्याच आमचं डोक्यातून जाईन आम्ही तिथं काय केले माणसं जेंट्स लोकांना आहे सगळं मला काहीच माहिती नाही बघा नातेवाईक सुद्धा प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला इथं काही हे त्यांचे नातेवाईक जवळचे हे भावकीतले लोक आहेत त्यांच्या आणि काय परिस्थिती झाली होती नेमकं काल तुम्ही कुठं होते तुम्हाला काय काय तुमचं नाव काय माझं नाव बुवासाहेब लांडगे माझा चुलत भाऊ होता नाथा लांडगे मी गुजरातला असतो बरोड्यामध्ये मग ऑफिसला गेलो मग वाईफचा फोन आला की नाथाला करंट लागलाय आणि काहीतरी झालंय मग मी पटकन घरी आलो घरी आलो आणि निघालो मग निघालो तर रस्त्यात म्हणजे फोन चालू झाले ते परत समजलं की जागेवरच एक्सपायर झालोय आम्ही रात्री उशीर झाला तर मग नाशिकला थांबलो नाशिकहून सकाळी निघालो आत्ताच पोहोचलो म्हणजे काय त्यांचं तुमचं त्या मुलाचं तुमचं कधी बोलणं झालं होतं काय बोलत होतं आणि काम आता हे केलं त्याच्या दुर्दैवी घटना इतर घडली त्याचं लग्न पण होतं बावीस तारखेला दुर्दैवी तर खूपच दुर्दैवी आहे आमच्या सगळ्या फॅमिलीचा आधार होता गावाकडं तो कारण आम्ही सगळं बाहेरच असतो माझा भाऊ सगळे बाहेर असतात आमच्या अख्ख्या फॅमिलीचा तो आधार होता हा माझा मोठा भाऊ आहे खूपच बेकार कंडिशन झालेली आणि काम करत होता नो डाऊट पण त्यांनी परमिट घेतलं की नाही चालू लाईनला कसं काय हात लावला या सगळ्या गोष्टी मला माहित नाहीत यांनी काहीतरी केलेलं आहे तुम्ही काय केलं तुम्ही कोण आहेत त्यांचे बरं काय काय घटना काय झालं घटना मी राहत होतो मला फोनवरती ते आलं जाग्यावर गेलो तर तो पोलला चिटकून हे मृत्यू म्हणजे केलेला स्वतः काय पुढे पोलीस आले आणि परत पंचनामा हे केला आणि परत परंड्याला गे गे घेऊन गेलो कुणी आलं भेटायला भेटायला आलं ते मेसे बोल ते गेले घेऊन गे काय म्हणलं ते जागेवर तेच आले पंचनामा करून गेले गे। ऍक्सिडेंट जर झाला का तिथं आलं होतं घरी नाही आलं कोणी तिथं झालेले मग बेनिफिट वगैरे देऊ म्हणले बेनिफिट वगैरे काय ते देऊ बोललेले आता ते काय करतात काय माहित नाही आपल्याला आणखी बेनिफिट आता आईचं एक आई एकटीच आहे एकच आता आधा तेवढा एकच होता ना मग तो पण गेला आता कमीत कमी आता बाकीचे काय थोडंफार बेनिफिट वगैरे भेटलं गव्हर्नमेंटचं किंवा कुठलं काय स्कीम असेल त्याच्यामधली त्यांच्या याच्यामधली तर ते बरं होईल तुम्ही काय करता जॉबला असतो मानगावला कोकण मध्ये तुमचं त्या मुलाचं कधी बोलणं व्हायचं कधी असं काय म्हणायचं तो त्या दिवशीच मी तालतो पंधरा दिवसा सागोदर तर त्याला तिकडे निघालत जेवण वगैरे करायला तर तो म्हणला बाप्पा आपल्याला काहीतरी कसा दोष आहे म्हणला तो काढायचा म्हणला ठीक आहे मला आपण काढू त्याला म्हणलं बाबा असलं जास्त दिसती काम करत जाऊ नको रात्री वगैरे आप रात्री जात जाऊ नको तो म्हटलं बाप्पा मला सगळं माहिती आता आता चालते मला व्यवस्थित पण काल काय झालं त्यांनी प्रत्येक वेळेस तो परमिट घेत असतो मग लाईट बंद करायचं कसले ते गायगारी असेल किंवा वरून काही फोर्स असलो हो जातो तेवढं काम करून तुझं तुझं काम परमिट डायरेक्ट मग तो बटन दाबलं त्यांनी खाली आणि ते थ्री पेजची लाईट असते ती मेन लाईन होती मेन होती ती सिंगल पेज असेल ना त्याचं बटन खाली येतं आणि थ्री पेज असेल तर ते वाढत त्याला ओढलं नाही तुझ्या हाईट कमी होती आणि नाही प्रेशर वरती गेलं वरती गेलं त्यानंतर वरून मग ती तार तुटली वाटते खाली वरती तार तुटली आणि खांबाला लागली खांबाला लागली नंतर मग काम काय करायला गेला होता काय असं काय करायला तिकडे एक आंधळीला आंधुरीला एक एका शेतकऱ्याचा फोन आला आता शेतकऱ्याचा फोन आलता कुठला कोणाचा फोन आला का वायरमेंटचा फोन आलता आपल्याला माहित नाही फक्त तो म्हणला दोन खांब आहेत तारा का तारा नवीन टाकायच्या होत्या मुझते मुझते है। होता। तारा नगर मग त्यावेळी हा कट पॉइंट होता हा कट पॉईंट मग त्याने कट पॉईंट वाढतानीच तो वरच्या तारा इथे तुटल्या आणि मेन लाईन लागला मग तो डायरेक्ट जागेवरच थांबला था। इथं बाकीची पोरं वगैरे पळाली त्याकडे काठी वगैरे मारायला लोक म्हणली नाही ती ते असते त्याबरोबर तुम्ही जाताल त्यामुळे ते लोक मग गेले नाही असं झालं कधी आले मी रात्री सहा वाजले मला याला तोपर्यंत सगळा विधी झाला चार वाजताच मग आता काय वाटतंय बरं हे सगळं झाली घटना एक लग्न पण होत परवा हा परवा होतं मी तर आले मला असं म्हणलं परवा लग्न ठरलं होतं आता असं वातावरण असं झालं ना त्यामुळे आज लग्न करून मग सोळा वगैरे काहीतरी मोठा करायचा त्यांचं वाईट घटना घडली दुःख आमचा तो उजवा हातच होता तो काय काम असलं त्याला आम्ही फोन करायचो प्रत्येक वेळेस काय काम आम्हाला फोन काय बाकी आहे तसे आहेत बाकी चलोत भाऊ पण पण सगळ्यात मोस्ट वॉन्टेड आमच्यासाठी आम्ही सगळे ना आता मोठे मोठे बाकी सगळे इथेच आमच्या आमच्या बरोबरचा हा इथच होता मग काही काम असेल तर आम्ही त्याला सांगायचो बाबा आमच्या हक्काचा माणूस आता आमच्या हक्काचाच माणूस गेला तर आम्ही काय करायचो हे आमचे चार जण धीर आहेत मोठे धीरंगा मुलगा नाही यांचा एक होता हे सगळ्यात लहान दीर होते वडील पण खूप लहानपणी वारलेले आणि आमचं सगळं बघणारं म्हणलं तर इथं तो होता माझे आमची खूप खो, फॅमिली खूप मोठी आहे पण आताच त्याला कळायला लागलं होतं की हे सगळं नाही का सगळी जबाबदारी आम्ही त्याच्यावर टाकायचो सगळी जण आता दोन तीन वर्षापासूनच खूप मजे नाही का बरस बघायचं तो इथलं आणि हा माझा मुलगा आहे माझ्या माझ्यापेक्षा मोठा देराचा मुलगा आहे ते दोघं भाऊ आहेत हे सगळे तिकडच असतात त्याच्यामुळे हि तर ते सगळं त्याला बघावं लागायचं आजीच कसं आता आजी एकटीच राहिले आजी एकटीच राहणार कारण की हे पुतणे वगैरे आहेत पण आता हे घरात प्रत्येकाला प्रत्येकाचं असतंच की आता हे मेन दोघं तिघं पण तिकडेच असतात आजीच इथे एकट्या राहणार नाही त्यांच्या त्यांच्यावर खूप म्हणजे पहिल्यापासून खूप दिवस पण काढलेले परिस्थितीतून आणि माझ्या आई दोघ असतात हे मात्र माता दोघ असतात एक मात्रे असते आता आमच्या घरातला हे दोन्ही घरांना हा मुलगा बघायचा इथले इथं तुमच तुम्ही कोण येत मी अमोल माझा भाऊच येतो तर काय झालं सर कसं असतं इकडून कसं असत एक प्रशासकीय अधिकारी म्हणून प्रत्येक गावामध्ये जे वायरमॅन असतात एम एसीबीचे अधिकारी असतात ते कधीच गावाला येत नाहीत आता मी आता दोन दिवस आहे मी पुण्यात असतो इथे मी इथं आल्यानंतर कमीत कमी पाच सहा लोकांना विचारलं की बाबा वायरमॅन कोण होता नक्की ना नाव काय आज गावातल्या लोकांना त्याचं नाव सुद्धा माहीत नाही कुठंतरी मल, मला काय वाटतं की बाबा हे लोक वायरमॅन कुठेतरी दहा वीस पैशाचे आस देतात लहान मुलांना कामाला लावतात त्यांना काही प्रशिक्षण नसतं त्यांना कुठलं ट्रेनिंग दिलं जात नाही मग ती लोक पैशासाठी मी माझा भाऊ आज गेला पण प्रत्येक गावातच हीच परिस्थिती आहे कोण ना कोण दोन पैशासाठी काम करत आहे का शेतीवर तास भागत नाही कोरडवाहू शेती आहे आणि प्राथमिक उपचार कुठंच होत नाही आज थोडं काही करंट लागलं की माणूस जागेवर मरतोय तर कुठतरी आमच्या परंडा तालुक्याच्या ठिकाणी गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल असतं छोट्या छोट्या गोष्टी आहे सर आता इथं दो काही दिवसांपूर्वी माझ्या चुलतीला साप चावला तर त्यांना सोलापूरला ट्रीटमेंट घ्यावी लागते म्हणजे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर काहीच नाही हॉस्पिटल्स नाही आहेत आणि असा भोंगळ कारभार जो चाललेला आहे म्हणजे तुम्ही तुम्हाला ट्रेनिंग नाही वायरमॅन कुठेतरी बसणार ऑफिसला तिथं त्याच्या हाताखाली फोनवर प्रेशर देणार काय सांगितलं माझ्या भावाला त्याने तो काम किती स्पीड मध्ये करतोय म्हणजे वरुण साहेबाचं प्रेशर आहे त्याला नोकरी टिकवायची प्रेशर आहे दहा हजार का असं ना आज किती का असं ना पण त्याला त्याचं वय कमी आहे सर त्याला माहित नाही त्याने केलं त्याला कुणाचा तरी फोन आला त्याच्या प्रेशर पाहिजे काम केलं आणि चुकी झाली त्याच्यामध्ये त्याला त्याचं काही प्रशिक्षण नव्हतं त्याची चूक नव्हती तर माझ्या म्हणजे माझ्या अपेक्षा याच्यामध्ये एवढंच आहे सर पहिलं म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटलची तर पूर्ण सुविधा व्हाव्यात एका ठिकाणी परंडा तालुक्यात आमच्या जवळच्या ठिकाणी व्हावं एक माझी पहिली अपेक्षा आहे दुसरी अपेक्षा म्हणजे म्हणजे आता माझा भाऊ तर गेला पण त्याला कुठंतरी आर्थिक साह्य म्हणून बाबा त्याचं घर आता चालावं त्या गोष्टी म्हणजे आमच्या जो जे सगळं चालू होतं शेतीवरती शेती, शेती आमचं पहिलं उत्पन्न तिथं त्याला कुठतरी मदत व्हावी असं माझी विनंती आहे सर याच्यामध्ये आता आजी एकटेच आहेत त्याचं लग्न पण होत खूप अतिशय वाईट घटना मग हे आता पुढं काय नेमकं पुढे याच्या याच्या पुढं पहिलं तर आम्ही पहिलं तर वायरमॅन कोण आहेत आम्हाला माहिती करून घ्यायचंय तर वायरमॅनने माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी यावं या कुटुंबाला भेटावं दोन शब्द बोलावेत काय चूक झाली त्यांनी मान्य करावी चूक नसेल झाली त्यांना आम्हाला त्याचं स्पष्टीकरण द्यावं आणि मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की हे वायरमॅन कोण आहे आणि इथून पुढं म्हणजे पिंपरी म्हणजे जाकी पिंपरी नावातून कोणता व्यक्ती असं काम करू नये बिना ट्रेनिंग चा अशीच माझी रिक्वेस्ट आहे या सगळ्यांमध्ये आणि याला सहकार्य व्हावं एम एस सी बी मार्फत याला सहकार्य व्हावं आपलं ग्रामपंचायत असू देत नगर परिषद असू देत परंड्याची या सगळ्यांकडून यांना मदत व्हावी अशीच माझी अपेक्षा आहे बघा कुटुंबियाची नेमकं काय प्रतिक्रिया आहे अ जाकी पिपरी ह्या गावातला भैरवनाथ लांडगी मुलगा ज्याचं बावीस तारखेला लग्न होतं आणि काल एकोणीस तारखेला त्याला करंट लागला लाईटचं काम करायचं लाईनमेनच्या हाताखाली आणि त्या अशा परिस्थितीतला मुलगा दोन दिवसात येऊन लग्न ठेपलं आणि दुर्दैवी घटना घडली त्याचं निधन झालं एकुलता एक, एक मुलगा होता त्याच्या वडिलाचं पण निधन झालं त्याला दोन बहिणी आहेत घर त्याचं दाखवलं मी कसं आहे ते अत्यंत हालायकीच्या परिस्थितीत राहणारं कुटुंब आणि स्वतः लाईनमेनच्या हाताखाली काम करून घराचा उदरनिर्वाह बागवायचा तो मुलगा त्याचं नाव भैरवनाथ लांडगे आता त्याची आईच आहे वयवृद्ध आई आहे हंबरडा फोडला होता आईनं त्यांना बोलता पण येत नाही दुःखाचा डोंगर या कुटुंबावर कोसळलेला आणि त्या अशा परिस्थितीमध्ये त्याच्या नातेवाईक काय म्हणाले त्या घरामध्ये गेलो मी आणि नेमकं त्याची आई परिस्थिती काय घडली होती घटना काय घडली मी तुम्हाला सविस्तर दाखवलेली आहे विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला आरपार आणि थेट दुःखाची असो किंवा सुखाची घटना असो कोणतेही असो आम्ही तुम्हाला आरपार दाखवतोय टुडे समाचार हे आमचं न्यूज चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या स्टोऱ्या करणारं ग्राउंडची रिपोर्ट करणारं झिरो ग्राउंड करणारं एकच चॅनल आहे आमच्या चॅनलचे वर चार कोटी तीस लाखापेक्षा जास्त आहेत तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय वेगळी चर्चा वेगळी मुलाखत वेगळ्या ग्राउंडच्या स्टोऱ्या बघायला मिळतील आजचा विषय अतिशय धक्कादायक आणि दुःखद घटना घडलेली त्या ठिकाणी मी परांडा तालुक्यातलं हे गाव आहे जाके पिंपरी या गावाचं नाव गावा आहे आणि इथंच काल एकोणीस तारखेला घटना घडली त्या गावात त्या घरात जाऊन मी नेमकं काय घडलं होतं हे संपूर्ण झिरो ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे विषय कसा वाटला नक्की कळवा असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता कॅमेरामन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी जाके पिंपरी तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद धाराशिव